कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील भिंगार शहापूर रस्त्याचे काम मागील 4 वर्षांपासून रखडले आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे जनआधार सामाजिक संघटनेच्या वतीने उपविभागीय अभियंता दीना तारडे यांच्या कार्यालयावर चपलांचा हार घेऊन आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर 15 दिवसात रस्त्याचे तांत्रिकदृष्ट्या उत्तम डांबरीकरणाने खड्डे बुजवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र 2 महिने उलटून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई अद्याप करण्यात आलेली नाही. आणि नुकतेच 2 फेब्रुवारीला सुनील बेरड या शिक्षकाचा अपघाती मृत्यू झाला. यापूर्वी देखील याच ठिकाणी एकाच परिवारातील भाऊसाहेब नाटक आणि त्यांचा मुलगा अजिंक्य भाऊसाहेब नाटक या बापलेकांचा एकाच खड्ड्यात वर्षभराच्या अंतराने पडून मृत्यू झाला. यावेळी संतप्त गावकऱ्यांसह संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. परंतु त्यानंतरही खड्डे न बुजवल्याने शहापूर येथील सुनील बेरड यांचा खड्ड्यात पडून अपघाती मृत्यू झाला. त्यामुळे या मृत्यूसाठी उपविभागीय अभियंता कार्यालयातील अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी करत उपविभागीय अभियंता दीना तारडे यांना आतमध्ये कोंडून कार्यालयास टाळे ठोकण्यात आले. यावेळी जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे, उपाध्यक्ष दीपक गुगळे, सचिव अमित गांधी, शहराध्यक्ष शहानवाज शेख, युवक शहराध्यक्ष शहाबाज शेख, सचिन फल्ले आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 15 दिवसात रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर राष्ट्रीय महामार्ग उपविभागीय अभियंता कार्यालय रेल्वे स्टेशन येथील कार्यालयात एकाही अधिकाऱ्याला ऑफिसमध्ये बसू देणार नसल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
नगर शहरालगत असणाऱ्या स्टेट बँक चौक भिंगार ते शहापूर या रस्त्याची 4-4.5 वर्ष झाली दुरावस्था झाली. मागं देखील त्या ठिकाणी अजिंक्य नाटक हा अल्पवयीन मुलगा खड्ड्यामध्ये पडून अपघाती मृत्यू पावल्यानंतर आम्ही संघटनेच्या वतीने तेथील काही गावकऱ्यांसह उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग तारडे साहेब यांच्या कार्यालयास निवेदन दिलं होतं. त्यावेळी देखील आम्ही चपलाचा हार घेऊन आंदोलन केलं होतं. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाच्या वतीने आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे, लेखी पत्र की 28/12/2023 मध्ये आम्ही हा रोड करून देऊ, तोपर्यंत आम्ही या रस्त्याचे खड्डे बुजवू. परंतु तसं झालं नाही. त्यानंतर देखील मागच्या 3-4 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुनील भाऊसाहेब बेरड या व्यक्तींचा अपघाती मृत्यू झाला. आता किती जणांचा मृत्यू झाल्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग जागा होणार आहे. मला असं वाटतंय की 100% आता यांच्यावरती मनुष्यवधाचे, सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करायला पाहिजे. आज संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा आम्ही याचा जाब विचारायला गेलो, तुमच्या लेखी आश्वासनानं झालं काय? त्या ठिकाणी ज्यावेळी त्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकलं त्यानंतर त्यांनी आज सांगितलंय की येत्या 2 ते 4 दिवसामध्ये आम्ही स्टेट बँक चौक, भिंगार आणि शहापूर दरम्यान जे काही खड्डे पडलेले आहेत ते डांबरीकरणाने बुजू. हा त्यांना आता शेवटचा इशारा आहे. मी त्यांच्या नाशिक विभागीय अभियंता पालवे साहेब यांच्या वेळेस देखील त्यांच्या समोरच फोनवर बोललो. त्यांनी देखील मला आश्वासन दिलं की 3-4 दिवसात हा रस्त्याचं काम सुरू होईल. परंतु त्यांना पुन्हा एकदा इशारा देतोय की जर येणाऱ्या तुम्ही 2 दिवस मागितले तर आम्ही अजून 8 दिवस देतोय. 8 ते 10 दिवसांमध्ये जर काम झालं नाही तर मग सगळ्यांना माहिती आहे, शेवटचा हा प्रहार मग दांडियाचा सर.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.